मित्रांनो, पोलीस भरती शिपाई, चालक व बँड्समन व SRPF भरती 2024-25साठी एक सोशल मीडियावरती एक परिपत्रक प्रसिद्ध होत आहेत. यामध्ये मित्रांनो जी डेट दिली आहे ती मित्रांनो 1/11/2025 रोजी अशी या ठिकाणी डेट देण्यात आलेली आहे. यासाठी वेबसाईटसुद्धा देण्यात आली आहे www.policerecruitment2025.mahayuti.org किंवा www.mahapolice.gov.in ह्या वेबसाईटद्वारे तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. अशी एक नोटिफिकेशन जाहिरात या ठिकाणी सगळ्या टेलिग्राम चॅनलवरती जाहीर करण्यात आली. यामध्ये मित्रांनो ही जाहिरात आहे ती खरी आहे का ही सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके मित्रांनो, ही जाहिरात आहे त्या ठिकाणी बघितलं तर पोलीस शिपाई, चालक, बँड्समनसाठी एक फेक परिपत्रक सगळ्या सोशल मीडियावरती या ठिकाणी कालच जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो जर वेबसाईट जर बघितल्या तर मित्रांनो ही वेबसाईट आहे police mahapolice.gov.in ही एक वेबसाईट आहे मित्रांनो. ही लाईव्ह वेबसाईट आहे, कोणतंही या ठिकाणी फेक वेबसाईट वगैरे काही सकट नाही. जी लिगल वेबसाईट आहे तीच लिगल वेबसाईट तुमच्यासोबत आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला उजव्या साईडला पोलीस भरती पोलीस कॉर्नर ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर पोलीस भरती ह्या टॅब ओपन होणार आहेत. जर हे प्रसिद्ध पत्रक ह्या पेजवरती आलं असतं म्हणजे या ठिकाणी कोणतं पोलीस भरती 2022-23 ऐवजी 24-25 असेल किंवा सद्यस्थितीत असलेले हे प्रतिज्ञापत्र किंवा हे परिपत्रक आलं असतं तर ही वेबसाईट ही जाहिरात या ठिकाणी खरी मानण्यात येणार आहे. मित्रांनो, ही जी पदभरती आहे त्यासाठी मित्रांनो जी वेबसाईट देण्यात आली आहे यामध्ये मित्रांनो ही वेबसाईट पाहू शकता policerecruitment2025.mahayuti.org ही वेबसाईट येथे देण्यात आली. तीच वेबसाईट ओपन केलेली आहे, पाहू शकता. रिफ्रेश केलेलं आहे, कोणतंही अपडेट ह्या वेबसाईटद्वारे आलेलं नाही किंवा ह्या वेबसाईटचा डॅशबोर्डसुद्धा ओपन झालेला नाही. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो 2022-23 या पदभरतीचंच या ठिकाणी अपडेट या ठिकाणी देण्यात आले आहेत. शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे तुम्हाला या ठिकाणी अपडेट देण्यात आलेले आहेत. मात्र हे जे परिपत्रक आहेत मित्रांनो संपूर्ण या ठिकाणी फेक परिपत्रक सगळ्या टेलिग्राम चॅनलवरती व्हायरल होत आहेत, त्यामुळे कोणीही अफवावरती विश्वास ठेवू नका. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी आता पदभरती संदर्भात माहिती जर बघितली तर मित्रांनो आता जर पदभरती लागू झाली तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात किंवा जी वयोमर्यादा काय, यासाठी मित्रांनो जी जाहिरात होती त्यासाठी मित्रांनो शासन निर्णय आहे मित्रांनो 20 ऑगस्ट 2025 या ठिकाणी जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जर बघितलं तर मित्रांनो 31/12/2025 पर्यंत जी रिक्त होणारी संख्या आहे त्यानुसार तुम्हाला 15,631 जागा असणार आहेत. त्यापैकी पोलीस शिपाईसाठी 12,399, चालकसाठी 334 जागा, बँड्समनसाठी 25 जागा, सशस्त्र पोलीससाठी 2393 जागा, कारसाठी 580 अशी 15,631 जागांसाठी तुम्हाला ठिकाणी नवीन पदभरती या ठिकाणी काही दिवसामध्ये तुम्हाला ठिकाणी पूर्ण करण्यात येणार आहे.
यासाठी मित्रांनो जी पदभरती होती त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतात हे सगळं किंवा फिजिकल लागतात सगळे या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत. यामध्ये कागदपत्र असणार मित्रांनो, कागदपत्र SSC, HSC marksheet किंवा प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र असेल, जातीचा दाखला म्हणजे जात प्रवर्गामध्ये SC, ST, OBC, VJNT, NTB, NTD, NTC, त्याचबरोबर VJNT, NTB, NTC, OBC, SBC किंवा SEBC, EW जे काही कास्ट असेल त्याचं, त्याचबरोबर वैधता असेल तर वैधता सर्टिफिकेट, त्याचबरोबर MSIT, त्याचबरोबर खेळाडू असेल खेळाडू सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, नॉन क्रिमिनलमध्ये कोणतं येतं तर विजा, बज ब, बज क, बज ड, विमाप्र, इमाव, SEBC यांचं नॉन क्रिमिनल निघू शकतं. त्याचबरोबर जे माजी सैनिक असतात त्याचं डिस्चार्ज सर्टिफिकेट, त्याचबरोबर गृहरक्षक दल असेल तर जे 1095 दिवसाचा कार्यक्रम पूर्ण केलेलं प्रमाणपत्र, त्याचबरोबर इतर आरक्षणमध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाली, अनाथ, अंशकालीन पदवीधर, EWS आणि NCC असेल त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार. त्याचबरोबर शाळा सोडल्यास दाखला असेल किंवा तुमचं उच्चतम डिग्री PG काय असेल त्याचं डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला ठिकाणी द्यायचं आहे. यासाठी मित्रांनो पहिली पोस्ट आहे जर पहिले तर पोलीस शिपाई. पोलीस शिपाई ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला फिजिकल असणार आहे. मित्रांनो तुम्हाला पहिले फिजिकल असतं ते फिजिकल मित्रांनो जर बघितलं तर वय असणार मित्रांनो वय 18 ते 28 वर्ष असणार आहेत. मात्र जो शासन निर्णय आहे मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी 600 निर्णय आहेत त्यामध्ये कोणताही हा व्हिडिओ बनवेपर्यंत कोणताही वयोमर्यादामध्ये जी वयोमर्यादा किती वाढ झाली आहे, 2021 असेल, 22 असेल, किती ओपनचं वय, किती कास्टचं वय, हे सध्या तरी या ठिकाणी ग्राह्य म्हणजे या ठिकाणी त्यांनी देण्यात आलेलं नाही. आपण 28 ओपनचं वय वर्ष आहेत, त्याचबरोबर कास्ट असेल तर 33 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. या अनुषंगाने या ठिकाणी संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. यासाठी शारीरिक पात्रता असणार आहेत. महिलांसाठी हाईट असणार आहे 155, पुरुषासाठी 165 सेंटीमीटर हाईट असणार आहेत. चेस्ट असणार आहेत पुरुषासाठी 79.5 सेंटीमीटर जास्त असणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणी असणार आहे मित्रांनो तुम्हाला शारीरिक चाचणी पुरुषासाठी असणार आहे 1600 मीटर 50 20 गुण, 10 मीटर 15 गुण, गोळाफेक 15 असे 50 गुण असणार आहेत. महिलांसाठी मित्रांनो तुम्हाला 80 मीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 अशी 50 गुणांची तुमची शारीरिक चाचणी असणार आहे. त्याचबरोबर पुरुषांसाठी जे आहे तेच तृतीय पंथासाठी शारीरिक चाचणी असणार आहे. त्याचबरोबर जे फिमेल तृतीय पंथ असतात त्यासुद्धा जे महिला तृतीय पंथ असतात त्यासाठी महिला कॅटेगरीचेच या ठिकाणी जे फिजिकल असतात ते असणार आहेत. त्याचबरोबर फिजिकलमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय झाले त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 1:10 प्रमाणावरती या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी तुम्हाला 100 गुणाची लेखी परीक्षा असते आणि लेखी परीक्षेमध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य चाचणी, व्याकरण अशा स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये लेखी परीक्षेमध्ये जे क्वालिफाय झाले त्यासाठी डॉक्युमेंटेशन, मेडिकल वगैरे त्यासाठी तुम्हाला निवड प्रक्रिया असणार आहे. पुढचा तो चालक. चालक ह्या पदासाठी मित्रांनो ज्या घटकासाठी तुम्ही अर्ज केला असेल त्याचं वयोमर्यादा असणार आहे. जी की वयोमर्यादा असते ती वयोमर्यादा सध्या वाढ झालेली नाही.
त्याचबरोबर यामध्ये शैक्षणिक पात्रता असणं मित्रांनो सर्व पदासाठी 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे आणि ड्रायव्हर ह्या पदासाठी तुम्हाला जे लायसन असतं तेच लायसन्ससुद्धा लागणार आहे. यासाठी हाईट असणार आहे 158, पुरुषासाठी 165, चेस्ट असणार पुरुषासाठी 79 फुगून 5 सेंटीमीटर जास्त लागणार आहे. त्याचबरोबर आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा शारीरिक चाचणी असणार आहे. त्यामध्ये पुरुषासाठी 1600 मीटर असणार 30 गुण, गोळाफेक असणार आहे 20 गुण, असे 50 गुण असणार आहेत. महिलांसाठी 830 गुण आणि गोळाफेक 20 अशी 50 गुण असणार आहेत. त्याचबरोबर सेम तृतीय पंथासाठी मेल अँड फिमेलसाठी सुद्धा जे मैदान चाचणी असणार आहे. जे विद्यार्थी मैदानी चाचणीमध्ये पास झालेले असे गुण यासाठी तुम्हाला जे व्यावसायिक चाचणी असते मग ड्रायव्हिंग टेस्ट असते त्यासाठी हलके व मोटर वाहनासाठी 25 गुण आणि जीप कारसाठी मित्रांनो तुम्हाला 25 अशी 100 गुण 50 गुणाची तुमच्या ठिकाणी जी ट्रायल टेस्ट म्हणतो आपण ती ट्रायल टेस्ट तुमच्या ठिकाणी घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी ट्रायल टेस्टमध्ये क्वालिफाय झाले अशी त्यांची लेखी परीक्षा तुमच्या असणार आहेत. जे की मध्ये या ठिकाणी तुम्हाला एकाच 10 जागेसाठी विद्यार्थी बोलवण्यात येणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला अंकगणित, सामान्य बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण किंवा वाहतुकीचे नियम वगैरे जो काही ड्रायव्हिंगचा सिलेबस असतो तो या ठिकाणी तुमचा लागणार आहे. पुढचा येतो बॅट्समन. बॅट्समन ह्या पदात मित्रांनो तुम्हाला जी पदभरती आहे त्या ठिकाणी मित्रांनो फक्त 10वी पास असलेले विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 10वी पास लागणार आहेत. हाईट असणार आहेत 155 सेंटीमीटर महिलांसाठी, पुरुषांना 165 सेंटीमीटर, चेस्ट 79 फुगून 5 सेंटीमीटर जास्त लागणार आहे. त्याचबरोबर जे फिजिकल या ठिकाणी यामध्ये मित्रांनो तुम्हाला पुरुषासाठी फिजिकल असणार आहेत 1600 मीटर 25 गुण, 100 मीटर 15 गुण आणि गोळाफेक 15 असे 50 गुण असणार आहेत. महिलांसाठी मित्रांनो तुम्हाला 80 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15 अशी 50 गुणाची तुमची शारीरिक चाचणी असणार आहे. त्या अनुषंगाने जे तृतीयपंथ असतात त्यासुद्धा जे फिजिकल असतात ते असणार आहेत. त्याचबरोबर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला फिजिकल झाल्यानंतर तुमची लेखी परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षेसाठी एकाच 10 विद्यार्थी तुम्हाला बोलवण्यात येणार आहेत. यामध्ये ऑफलाईन पद्धतीने एक्झाम असणार आहे, 100 गुणाची एक्झाम असणार आहेत, 90 मिनिटे वेळ असणार आहे. त्यामध्ये अंकगणित, सामान्य बुद्धी चाचणी आणि मराठी व्याकरण असा सिलेबस तुम्हाला ठिकाणी असणार आहे. पुढचं मित्रांनो तुम्हाला सशस्त्र पोलीस शिपाई यासाठी मित्रांनो तुम्हाला जी पदभरती आहे त्यासाठी मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा जी असेल त्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता 12वी पास असलेले विद्यार्थी अप्लाय करायचे आहेत. त्याचबरोबर यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त जेंट्स विद्यार्थी अप्लाय करू शकतात. हाईट असणार 168 सेंटीमीटर, चेस्ट असणार 79 फुगून 5 सेंटीमीटर जास्त लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा फिजिकल असतं मित्रांनो, फिजिकल 5 किलोमीटर 50 गुण, 100 मीटर धावणे 25 गुण, गोळाफेक 25 अशी 100 गुण तुमच्या ठिकाणी फिजिकल असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला या फिजिकलमध्ये 50% मार्क्स मिळवायचे आहेत. त्याचबरोबर एका 10 विद्यार्थीसाठी तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर पुढचा तो लेखी परीक्षेमध्ये 100 गुण असे असणार आहेत. यामध्ये लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किमान 40% गुण मिळवायचे आहेत. यासाठी 90 मिनिटाचा एक्स्ट्रा तुम्हाला वेळ असणार आहे. त्यामध्ये अंकगणित, सामान्य बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण अशा स्वरूपाचा तुम्हाला सिलेबस असणार आहे. पुढचा तो कारागृह शिपाई ह्यासाठी मित्रांनो जे कारागृह विभाग असतात त्यासाठी जी पदभरती असतात वयोमर्यादा सध्या तरी या ठिकाणी निश्चित नाही. वयोमर्यादा जसं अपडेट येतील तसं तुम्हाला ठिकाणी आम्ही कळवण्यात येणार आहे. यासाठी शारीरिक पात्रता असं मित्रांनो तुम्हाला महिलांसाठी 155 सेंटीमीटर, पुरुषांसाठी 165 आणि चेस्ट असणार 79 फुफ्फुस 5 सेंटीमीटर जास्त लागणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणी असणार मित्रांनो तुम्हाला शारीरिक चाचणी पहिल्यांदा असणार आहे. पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर 15 गुण, गोळाफेक 15 अशी 50 गुण असणार आहेत. महिलांसाठी मित्रांनो तुम्हाला 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 अशी गुणाची तुमची पहिल्यांदा शारीरिक चाचणी असतात. त्याचबरोबर पुरुष तृतीय पंथासाठी पुरुषांसाठी जे फिजिकल असतं महिलांसाठी तेच असतं, ते प्रत्येकाला कॅटेगरी वाईज तुम्हाला ठिकाणी फिजिकल द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही लेखी परीक्षा असणार, लेखी परीक्षेमध्ये या ठिकाणी फिजिकलमध्ये किमान 50% गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो जे विद्यार्थी लेखीला क्वालिफाय होतात त्यास एकाच 10 जागेसाठी निवड होणार आहे. यामध्ये 100 मार्काची तुमची लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेमध्ये किमान किमान 40% मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत. 90 मिनिटाचा तुम्हाला एक्झामचा कालावधी असतो, तो की ऑफलाईन पद्धतीत तुमची निवड एक्झाम असते. यासाठी मित्रांनो तुम्हाला अंकगणित, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण अशा स्वरूपात तुम्हाला सिलेबस एकूण असणार आहे. तर ही होती मित्रांनो तुम्हाला एक पोलीस भरती 2025 एक फेक अपडेट. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.